आपल्या पुढे तीन प्रश्न आहेत. या तीन प्रश्नांची वेदांतानुसार उत्तरे शोधण्याचा आपण प्रयत्न करूया. पहिला प्रश्न असा की आपल्याला बाह्य पदार्थाचे ज्ञान कसे होते, म्हणजे आपल्या समोरील जो घट आहे त्याचे ज्ञान कसे होते. दुसरा प्रश्न आहे तो अगदी उलटा आहे, म्हणजे आपल्याला आपल्यातील कूटस्थाचे ज्ञान कसे होते, म्हणजे आत्म्याचे ज्ञान कसे होते. आणि तिसरा प्रश्न असा की आभासाचे ज्ञान म्हणजे दोरीच्या ऐवजी सर्प दिसणे हे ज्ञान कसे होते. आता आपण पहिल्या प्रश्नाचे उत्तर पाहूया. आपल्या अंतःकरणामध्ये चैतन्याचे प्रतिबिंब पडलेले असते. हे एक प्रकारचे विशेष चैतन्य आहे. त्याला जीव किंवा चिदाभास असे म्हणतात. मन, बुद्धी, चित्त व अहंकार यांना अंतःकरण असे म्हणतात. या चारांच्या वेगवेगळ्या गुणधर्मामुळे अनेक वृत्ती किंवा तरंग निर्माण होतात व नाश पावतात. पण एका वेळी एकच वृत्ती असते. या वृत्ती म्हणजे अंतःकरणाचा परिणाम किंवा बदल होय. ही अंतःकरण वृत्ती आणि चिदाभास आपल्या डोळ्यातून बाहेर पडून समोरील वस्तूपर्यंत जातो. अध्यात्मशास्त्रानुसार समोरील वस्तूवर दोन प्रकारचे आवरणे असतात. एक अंधकार, ज्याला ऑप्टिकल इल्युजन असे म्हणतात, आणि दुसरे अज्ञान, याला कॉग्निटिव्ह इल्युजन असे म्हणतात. प्रकाश आहे म्हणून ती वस्तू आपल्याला दिसते, अंधारात वस्तू दिसली नसती. म्हणून प्रकाशाने त्या वस्तूवरील अंधकाराचे आवरण नाहीसे केले म्हणून आपल्याला त्या वस्तूचे ज्ञान झाले. म्हणून बाह्य वस्तूचे ज्ञान होण्यासाठी अंतःकरणाला नेत्राचे व प्रकाशाचे साह्य आवश्यक आहे. वस्तू चांगली आहे पण डोळे खराब असतील तर वस्तू अस्पष्ट दिसेल, म्हणजे फिजिओलॉजिकल इल्युजन. आणि जर डोळे चांगले आहेत पण प्रकाशच नाही तरीही वस्तू दिसणार नाही. म्हणून डोळे व प्रकाश यांचे अंतःकरण वृत्तीला सहाय्य पाहिजे. म्हणून वस्तूवरील अंधकाराचे आवरण प्रकाशामुळे आपल्याला दिसत नाही, पण तरीही ते मानलेच पाहिजे. त्यामुळे प्रकाशासह अंतःकरण साभास वृत्ती वस्तूपर्यंत जाते आणि प्रकाश अंधकाराचे आवरण नाहीसे करतो आणि अंतःकरण वृत्ती त्या वस्तूच्या आकाराची होते. याला वृत्तीव्याप्ती असे म्हणतात. आता अंतःकरणावर अज्ञानाचे आवरण असते पण ते आपल्याला दिसत नाही. जसं अंधकाराचे आवरण दिसत नाही, पण अंधकाराचे आवरण प्रकाशामुळे दिसत नाही.
पण ते मानले पाहिजे. तसेच अज्ञानाचे आवरण मानले पाहिजे. ज्या वेळेला अंतःकरण वृत्ती दुसऱ्या एखाद्या विषयामध्ये गुंतलेली असते तेव्हा डोळ्याने आपण पाहत असून सुद्धा आपल्याला त्या वस्तूचे ज्ञान होत नाही. व्यवहारामध्ये सुद्धा एखाद्या माणसाकडे आपण पाहतो, पण तो मनुष्य आपल्याला ओळखता येत नाही, कारण त्यावेळेला आपले मन तिथे नसते, ते दुसरीकडे गुंतलेले असते. म्हणून एकाकार झालेली अंतःकरण वृत्ती अज्ञानाचे आवरण नाहीसे करून वस्तूला व्यापते व या अंतःकरण वृत्तीमध्ये असलेल्या चिदाभासाला दोन्हीही आवरणे नाहीसे झालेल्या वस्तूचे ज्ञान होते. याला फलव्याप्ती असे म्हणतात. चिदाभासाला वस्तूचे ज्ञान होते, अंतःकरण वृत्तीला होत नाही. अंतःकरण वृत्ती फक्त अज्ञानाचे आवरण नाहीसे करते. यामध्ये ज्ञान होण्याची प्रक्रिया फक्त चिदाभासाला आहे व हे ज्ञान ते त्याला अंतःकरण वृत्तीच्या साह्याने या चिदाभासाला होत असते. आता दुसरा प्रश्न असा की आत्म्याला दोन नावे आहेत, एक कुटस्थ चैतन्य आणि साक्षी चैतन्य. आता या ज्ञान मिळवण्याच्या किंवा पाहण्याच्या क्रियेमध्ये आत्मा काहीही करत नाही, पण या आत्म्यामध्ये किंवा ब्रह्मामध्ये स्वभावताच मायाशक्ती आश्रित आहे. या मायेला अविद्या किंवा प्रकृती असे म्हणतात. अविद्या ही मायेचे छोटे रूप आहे, ती शरीरात असते. या अविद्येत पडलेले चैतन्याचे प्रतिबिंब म्हणजेच चिदाभास. पहावे आपणासी आपण या नाव ज्ञान, या समर्थांच्या उक्तीमधील आपण म्हणजे चिदाभास व आपणासी म्हणजे कूटस्थ चैतन्य. तत्त्वमसी या गुरुवाक्याच्या उपदेशाने चिदाभासाला जेव्हा समजते की कूटस्थ हेच आपले खरे स्वरूप आहे, त्यावेळेस चिदाभासाचा बाध होतो व प्रतिबिंब बिंबामध्ये म्हणजे चैतन्यामध्ये लुप्त होऊन जाते. ही आत्मज्ञानाची प्रक्रिया होय. आता तिसरा प्रश्न असा की अंधुक प्रकाश पाहत असताना पदार्थाचे ज्ञान कसे होते? उदाहरणार्थ, अंधुक प्रकाशामध्ये दोरी पाहिलेली असताना सर्पाचे भान होते. अंधुक प्रकाशामध्ये दोरीच्या ऐवजी सर्प दिसतो व त्याचा आपल्याला प्रत्यय येतो. म्हणजे काय होते तर भीती वाटते, बीपी वाढतो वगैरे. पण बॅटरीचा प्रकाश टाकला तर सर्प नाहीसा होतो आणि दोरीचे ज्ञान होते. अंतःकरणवृत्ती चिदाभासासह डोळ्यातून बाहेर पडते व पदार्थापर्यंत येते. या पदार्थावर दोन प्रकारचे आवरण आहेत हे आपण मागे पाहिले.
एक अंधकाराचे आवरण व दुसरे अज्ञानाचे आवरण. आता इथे पुरेसा प्रकाश नसल्यामुळे अंधकाराचे आवरण नाहीसे होत नाही, त्यामुळे अंतःकरण वृत्तीला प्रकाशाचे साह्य मिळत नाही. इथे पूर्ण प्रकाश असता तर दोरीचे ज्ञान झाले असते आणि निबिड अंधकार असता तर दोरीचे ज्ञान झालेच नसते. पण इथे मध्यम प्रकाश आहे, त्यामुळे दोरीचे ज्ञान होत नाही, पण काहीतरी पडले आहे असे सामान्य ज्ञान होते. ते इदम या स्वरूपात असते, विशेष स्वरूपाचे ज्ञान होत नाही. पदार्थापर्यंत गेलेली अंतःकरण वृत्ती अज्ञानाचे आवरण नाहीसे करू शकत नाही, कारण अगोदर अंधकाराचे आवरण नाहीसे झालेले नसल्यामुळे ती अज्ञानाचे आवरण नाहीसे करत नाही. आणि त्यामुळे दोरीचे सामान्य रूपाने ज्ञान आहे, पण विशेष रूपाने ज्ञान नाही. इथे दोरीवर साप आहे असे ज्ञान होते. आता हा साप कसा उत्पन्न झाला याचे वेदांताच्या दृष्टिकोनातून उत्तर असे की सर्पाचे अधिष्ठान रज्जू आहे, पण वेदांताच्या दृष्टिकोनातून एक जड किंवा कल्पित पदार्थ दुसऱ्या जड किंवा कल्पित पदार्थाचे अधिष्ठान होऊ शकत नाही. त्यामुळे रज्जूचे अधिष्ठान चेतन ब्रह्मच आहे. याला रज्जूपहित चैतन्य असे म्हणतात. उपहित म्हणजे उपमा, म्हणजे रज्जूच्या आकाराला व्यापणारे चैतन्य. आता या चैतन्याला त्रिगुणात्मक अज्ञान आश्रित आहे. रज्जू किंवा कल्पित सर्पामध्ये अज्ञान नाही, तर याला अधिष्ठान चैतन्यात आश्रित असलेले अज्ञान आहे. याला माया किंवा अविद्या किंवा प्रकृती असे म्हणतात. यामुळे अंतःकरण वृत्ती या रज्जूपहित चैतन्याच्या ठिकाणी असणाऱ्या अज्ञानाचा नाश करू शकत नाही. त्यामुळे त्या अज्ञानाचा क्षोभ होऊन, म्हणजे त्यामध्ये विकार उत्पन्न होऊन त्याचे सर्परूपाने परिणाम पावते. तो सर्परूपाने भासतो. आता या रज्जूवर भासणारा जो सर्प तो सत नाही आणि असतही नाही, कारण आपल्याला तो दिसतो, पण याच्यापेक्षा वेगळा आहे, म्हणजे सता सताहून विलक्षण, म्हणजे अनिर्वचनीय आहे. सर्पाची उत्पत्ती कशी होते याचे ज्ञान झाले, पण या अनिर्वचनीय अशा सर्पाचे ज्ञान कसे होते? तर वेदांताच्या भाषेत याचे उत्तर असे आहे की रज्जूपहित चैतन्याच्या ठिकाणी असणाऱ्या अविद्येचा परिणाम म्हणजे सर्प. तर अंतःकरण उपहित चैतन्याच्या ठिकाणी असणाऱ्या अविद्येचा परिणाम म्हणजे सर्पज्ञान. याला साक्षी ज्ञान असेही म्हणतात. आता यामध्ये थोडा बारकावा असा की सर्प कसा उत्पन्न होतो, तर रज्जूपहित चैतन्यातील तमोगुणाचा परिणाम म्हणजे सर्प. तर सर्पज्ञान म्हणजे अंतःकरण उपहित म्हणजे साक्षी चैतन्य अविद्येच्या सत्वगुणाचा परिणाम म्हणजे सर्प, सर्पज्ञान. मंद प्रकाशात सर्पाची उत्पत्ती रज्जूपहित अविद्येच्या तमोगुणामुळे होते आणि या सर्पाचे ज्ञान चिदाभासाला होते. कसे होते? तर अंतःकरणातील अविद्येच्या सत्वगुणामुळे होते. हा महत्त्वाचा फरक इथे लक्षात ठेवावा. जय जय रघुवीर समर्थ.